हिंगोलीमध्ये जवळपास 14,000 कॅन्सर संशयित महिला असल्याची माहिती समोर आली. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून हाती घेण्यात आलेल्या संजीवनी अभियानामध्ये तब्बल 13,956 महिला कर्करोग संशयित असल्याचं दिसून आले. यामध्ये स्तन आणि गर्भाशय कॅन्सरचं प्रमाण अधिक आहे. 7,526 गर्भाशय कॅन्सर तर 2,699 स्तन कॅन्सरच्या संशयित महिला असल्याचं सांगितलं जातं. तर 3,733 महिलांना तोंडाचा कर्करोग असल्याचा संशय. या महिलांची आरोग्य विभागाकडून तालुका स्तरावर स्क्रीनिंग केली जाणार असून त्यासाठी आरोग्य विभागानं नियोजन केलं.
अभियान म्हणजे एक नवीन जीवन देण्यासाठी एक कार्यक्रम लॉन्च केला आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग, सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने चालू आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आता आपण आशा वर्कर त्यांना ट्रेन करून त्यांना घरोघरी पाठवून महिलांना काही लक्षण आहेत का हे जाणून घेतले आणि त्याच्यातून आपल्याला 13,000 जवळपास असे महिला सापडली त्यांना काहीतरी लक्षण आहे म्हणून आपण त्यांची आता यादी केलेली आहे आणि पुढच्या टप्प्यात आता त्यांची PHC, RHSDH किंवा आपल्या जिल्हा रुग्णालय तिथे आपण त्यांची टेस्टिंग, त्याच्यामध्ये VIA testing आहेत, गरज भासली तर बायोप्सी करून आपण जर त्यांना काही इश्यू असेल तर तेही निदान करण्याचा आपण प्रयत्न करणार.
Zee 24 Taas.